मंडळी, बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला उद्या 9 तारखेला एक महिना होईल. म्हणजे त्यांच्या हत्येनंतर या हत्या प्रकरणात सामील असलेल्या एका आरोपीला सोडून बाकी सगळे आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. शिवाय याच हत्या प्रकरणाशी संबंधित असल्यानं व आवादे कंपनीकडे खंडणी मागितली या आरोपांमुळे धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला walmik karad हा सध्या तुरुंगात असून, हे हत्या प्रकरण उघडकीस आल्यानंतर आजपर्यंत रोज walmik karad याच्याबद्दल काही ना काही नवीन खुलासे होत आहेत. अशातच भाजप आमदार सुरेश धस हे सुद्धा walmik karad याच्याबद्दल विधिमंडळात आणि बाहेर माध्यमात सुद्धा जोरदार टीका करत आहेत व त्याच्याबद्दल रोज नवनवीन माहिती देत आहेत. दरम्यान सुरेश धस यांनी नुकतीच एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्यामध्ये त्यांनी walmik karad याच्या संपत्तीबद्दल धक्कादायक माहिती दिली. धस यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराडकडे अंदाजे 1000 ते 1500 कोटींची प्रॉपर्टी असून तो 100 बँक अकाउंट्स वापरतो. शिवाय तो तब्बल 17 मोबाईल सुद्धा वापरतो. धस यांच्या या धक्कादायक आरोपानंतर एकच खळबळ उडाली असून म्हणजे सुरेश धस यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत नेमके काय आरोप केलेले आहेत आणि वाल्मिक कराडची संपत्ती नेमकी किती आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सध्या सर्व राज्यभरात जोरदार चर्चा आहे. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारा walmik karad सध्या तुरुंगात आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले आहेत. शिवाय कराड व मुंडे यांची जवळीक सांगताना धस म्हणाले की धनंजय मुंडेंचे सगळे व्यवहार कराड पाहत होता. बीडमध्ये प्रति धनंजय मुंडे म्हणूनच कराड वावरत होता. शिवाय जरी पालकमंत्री धनंजय मुंडे असले तरी कराड हा जिल्ह्यात असा कारभार करत होता जसं की धनंजय मुंडे यांनी पालकमंत्रीपद त्याला भाड्याने दिलं असावं. शिवाय मुंडे व कराड हे एकाच नाण्याच्या बाजू असून राजकीय वरदहस्त असल्याशिवाय कराड एकटा एवढ्या गोष्टी करू शकत नाही असंही धस म्हणाले. शिवाय कराड यांच्या संपत्तीबद्दल बोलताना धस यांनी सांगितलं की धनंजय मुंडे याचं साम्राज्य वाल्मिक कराडने उभं केलं आहे. कराडच्या संपत्तीचा आकडा आपले डोळे विस्फारणार आहे. त्याची बार्शी तालुक्यात 45 एकर जमीन आहे. तसंच सानपेठ तालुक्यातील 20 एकर जमिनीवर मोठा क्रशर आहे आणि त्यासोबतच तिथंच 50 एकर जमिनीही आहे. तर माजलगावमध्ये 45 ते 50 एकर जमीन आहे. शिवाय मांजर सुंबा इथे दुसऱ्या पत्नीच्या नावावर 45 एकर जमीन आहे. तसंच मगरपट्टा सिटीमध्ये त्याच्या ड्रायव्हरच्या नावावर संपूर्ण फ्लोर आहे. कोणत्याही संविधानिक पदावर नसताना इतकी सगळी प्रॉपर्टी walmik karad कमवू शकतो का? तर याचं उत्तर नाही असंच येईल. त्यामुळे हे पैसे कोणाचे असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केलाय. म्हणजे सुरेश धस ज्या मगरपट्टा सिटीतील एका हायफाय सोसायटीतील एक अख्खा फ्लोर कराड याने आपल्या ड्रायव्हरच्या नावावर विकत घेतलाय असं म्हणतायत, ती हायफाय सोसायटी म्हणजेच ॲमेनोरा टॉवर आहे.
अशी माध्यमात सध्या चर्चा असून अमॅनोरा टावर ही एक हायफाय सोसायटी आहे व इथला एक फ्लॅट करोडोंच्या घरात जातो. अर्थातच इथे जर एक अख्खा फ्लोअर जर वाल्मिक कराडने विकत घेतला असेल तर त्याची मूळ किंमत शोधून काढणं सुद्धा आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना ना मुश्किलच होईल अशी माध्यमात चर्चा आहे. दरम्यान पुढे बोलताना धस असंही म्हणाले की वाल्मिक कराडची प्रचंड प्रॉपर्टी बघता त्याच्या एकंदरीतच प्रॉपर्टीचा आकडा हा 1000 ते 1500 कोटी रुपये इतका जाऊ शकतो. तर ज्या खंडणी प्रकरणामुळे सध्या कराड तुरुंगात आहे त्याच खंडणी प्रकरणात खंडणीसाठी बोलणी करण्यासाठी धनंजय मुंडेंच्या सातपुडा या सरकारी बंगल्यावर एक बैठक झाली होती व या बैठकीला संबंधित कंपनीचे प्रतिनिधी walmik karad व धनंजय मुंडे स्वतः उपस्थित असल्याचा धक्कादायक दावाही धस यांनी केला आहे. शिवाय walmik karad व त्याचा PA Nitin Kulkarni हे दोघे मिळून तब्बल 17 मोबाईल वापरतात. मी आमदार असून लोकप्रतिनिधी असून सुद्धा एकच मोबाईल वापरतो, शिवाय माझं एकच बँक अकाउंट आहे. तर कोणताही लोकप्रतिनिधी नसताना किंवा संविधानिक पदावर नसताना सुद्धा कराड मात्र तब्बल 100 बँक अकाउंट्स वापरत असल्याची माझ्याकडे माहिती असल्याचं धस म्हणाले. त्यांच्या म्हणण्यानुसार 50 बँक खाती असली की ईडी मागं लागते, मग याकडं कसं कुणाचं लक्ष नाही. तसंच वाल्मिक कराडने तब्बल हजारो करोडोंची ही प्रॉपर्टीज कमावली असं नाही, तर त्याने या भागात दहशतही बसवली. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कार्यकाळात येथे असा काही प्रकार नव्हता, पण त्यांच्यानंतर इथे दहशत निर्माण करण्यात आली आणि त्यातून भरमसाठ पैसा कमावण्यात आला. शिवाय दहशत निर्माण करत असताना काही लोकांवर अन्यायही करण्यात आला. संतोष देशमुख यांच्यासारख्याच अनेक हत्याही केल्या गेल्या ज्या कधी उजेडात आल्याच नाहीत. पण सध्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामुळे त्यातीलही काही लोक पुढे येण्याची शक्यता असून कराडवर अजून गुन्हे दाखल होतील असा अंदाज देखील धस यांनी बोलताना व्यक्त केला आहे. पण मंडळी, तुम्हाला आठवत असेल तर गोपीनाथ मुंडेंच्या घरी एकेकाळी walmik karad हा घरकाम करत होता, पण हळूहळू त्याला गोपीनाथ मुंडेंनी हात दिला व वरती आणलं. पण गोपीनाथ मुंडे व धनंजय मुंडे यांच्यात मतभेद झाल्यानंतर कराडने धनंजय मुंडे यांची साथ दिली आणि आज तागायत तो धनंजय मुंडे यांच्या सोबत सावलीसारखा आहे. त्याबद्दलच बोलताना मागे एकदा पंकजा मुंडे यांनी जाहीर विधान केलेलं होतं की walmik karad याच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही. मंडळी, मुंबईकडील व राज्य पातळीवरचं राजकारण धनंजय मुंडे बघतात, तर बीडमधील सगळा कारभार हा walmik karad चालवतो असं स्थानिक राजकीय जाणकार सांगतात. शिवाय काही दिवसांपूर्वी आमदार उत्तम जानकर यांनीही walmik karad हा दररोज 1 कोटी रुपये घरी घेऊन गेल्याशिवाय झोपत नव्हता, 1 कोटी हे त्याचं टार्गेट असायचं असा खळबळजनक आरोप माध्यमांशी बोलताना केला होता. तर अंजली दमानिया यांच्या म्हणण्यानुसार वाल्मिक कराडनं खंडणी आणि गुंडगिरीतून गोळा केलेला पैसा दारूच्या धंद्यात गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडनं केज, वडवणी, बीड आणि परळीत दारूची दुकानं थाटल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. एका दुकानाची किंमत 4 ते 5 कोटी रुपये धरली तरी 5 दुकानांची मालकी म्हणजे जवळपास 10 ते 12 कोटी रुपये वाल्मिकनं दारूच्या धंद्यात गुंतवल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसंच दारूच्या दुकानांमधली उलाढाल लाखोंच्या घरात असल्याचा दावाही दमानिया यांनी केला आहे. वाल्मिक यांनी गुन्हेगारीतून कमावलेला पैसा पुन्हा दारूच्या धंद्यात दुप्पट तिप्पट केल्याचंही दमानिया यांचं म्हणणं आहे.
बारसाठी त्यानं 1.75 कोटी रुपयांना जमीन खरेदी केली आणि त्या जमिनीवर त्यांना एका रात्रीत बारची परवानगीही मिळाल्याचा दावा त्यांनी केलाय. या संदर्भातली काही कागदपत्रही त्यांनी सादर केली आहेत. वाल्मिक कराडनं दारूच्या धंद्यात 10 ते 12 कोटी रुपये गुंतवले असतील तर त्यानं परळीत इतर कोणकोणत्या धंद्यात खंडणीचे पैसे गुंतवले त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. एकंदरीतच धनंजय मुंडे यांचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा walmik karad सध्या या हत्या व खंडणी प्रकरणामुळे चर्चेत असून त्याच्यावर होणाऱ्या आरोपांमुळे त्याची व धनंजय मुंडे यांची अडचण वाढताना दिसत आहे. तर धनंजय मुंडे यांच्याशी त्याच्या जवळच्या संबंधांमुळे सध्या धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरही टांगती तलवार असल्याचं राजकीय वातावरण दिसून येत आहे. विशेष म्हणजे धस यांच्या आरोपांनुसार मुंडेंची अनेक संपत्ती ही त्यांची पत्नी आणि खंडणीतील आरोपी walmik karad यांच्या संयुक्त नावे असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात ते एसपींकडे चौकशी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मंडळी, जर आपण धनंजय मुंडेंची नेमकी संपत्ती किती आहे हे जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यावेळी मुंडेंनी संपत्तीविषयी माहिती दिली होती. त्यातून त्यांच्या संपत्तीचा आकडा समोर आला होता. मुंडेंची एकूण संपत्ती 53.80 कोटी इतकी आहे. गेल्या 5 वर्षात त्यांची संपत्ती दुपटीने वाढली आहे. 2019 मध्ये मुंडेंची संपत्ती 23 कोटी रुपयांच्या घरात होती. आता त्यात दुपटीपेक्षा जास्त वाढ झाली आहे. शपथपत्रात मुंडे यांनी 53.80 कोटी रुपयांचा आकडा नमूद केला आहे. त्यांच्याकडे 15 कोटींची वाहनं आहेत. त्यात टँकरपासून बुलेटपर्यंतच्या 7 वाहनांचा समावेश आहे. मुंडे यांच्याकडे 1.5 किलो चांदी आहे. कृषी मंत्र्यांकडे 7,03,000 रुपयांचं 190 ग्रॅम सोनं आहे. म्हणजे आता एकंदरीतच या प्रकरणात आर्थिक तपास करणाऱ्या सरकारी यंत्रणांकडून खरं खोटं काय हे समोर येईलच. पण सुरेश धस यांचे आरोप खरे असतील तर कोणताही लोकप्रतिनिधी नसताना किंवा संविधानिक पदावर काम करत नसताना शून्यातून कराडने एवढी प्रचंड प्रॉपर्टी कशी कमावली हे मात्र गूढ कोडं आहे असंच म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडकडे इतकी प्रॉपर्टी हजारो कोटी रुपयांची असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.